सब की सब चोर है साले, असं मी म्हणत नाही, तर नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर एका दिवसाचे मुख्यमंत्री झालेले असतात. तुम्ही पण तो चित्रपट पाहिलेला असेल. जेव्हा त्याच्या लक्षात येतं इथून तिथून यंत्रणेला सगळी कीड लागलेली आहे, तेव्हा त्याच्या तोंडून हा संवाद आहे, साले सब की सब चोर है. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विषय आहे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर गेवराईपासून जवळ असलेल्या गढी गावाजवळ 26 मेच्या रात्री 11 साडेअकराच्या दरम्यान एक भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये 6 तरुणांचा जीव गेलेला आहे. आता हे 6 तरुण जीवानिशी गेले, मात्र त्यांचं अख्खं कुटुंब आज उघड्यावर आहे. त्या कुटुंबाला प्रचंड वेदना होत आहेत आणि याला जबाबदार आहे पाडळसिंगीचा टोल नाका, ही टोल धाड आणि IRBचं प्रशासन. आपणच कसे आरोपी आहोत, आपणच कसे या प्रकरणाशी संबंधित आहोत, याचा ज्वलंत पुरावा काल पाहायला मिळाला. काल मी स्वतः गेवराई ते पाडळसिंगीपर्यंतचा प्रवास केला. त्यामध्ये असं लक्षात आलं की आता खड्डे बुजवायचं काम IRBने सुरू केले. ज्या लाईट बंद होत्या गेल्या 4-5 महिन्यापासून दुतर्फा लाईटी बंद आहेत. म्हणजे ही मुजोरी कुठपर्यंत गेलेली आहे हे लक्षात घ्या तुम्ही. 6 तरुणांचा जीव गेल्यावर साधी खंतही व्यक्त न करणारी ही यंत्रणा किती भ्रष्ट आहे आणि हा माजोरडेपणा आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवतो आहोत. खरं तर आपणच आरोपी आहोत हे काल त्यांनी सिद्ध केले. तुम्ही पाहतायत की कसं काम सुरू आहे. म्हणजे बंद पडलेल्या लाईटी, पडलेले खड्डे बुजवायचं काम सुरू आहे, लाईट व्यवस्थित करायचं काम सुरू आहे आणि हे काम 2 दिवसापासून सुरू झालेलं आहे. म्हणजे या कृतीवरून हे स्पष्ट होतं की जेव्हा नागरिकांचा बळी जाईल तेव्हा आम्ही तुम्हाला सुविधा देऊ. म्हणजे खड्डे बुजवायसाठी सुद्धा नागरिकांचा बळी घेणारी ही जी प्रवृत्ती ही आता ठेचून काढण्याची गरज आहे. खरं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी या पाडळसिंगीच्या टोलनाका व्यवस्थापनाची चौकशी करायला हवी. एकूणच यांचा कारभार त्यांनी पाहायला हवा, कारण ते या जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आणि जर ते हे करणार नसतील तर मग इथून तिथून यंत्रणा सडलेली आहे का, असा एक सवाल आहे. ज्या तरुणांचा या अपघातामध्ये बळी गेला ते तरुण होतकरू होते. दुसऱ्याच्या दुकानावर यातले अनेक तरुण काम करत होते. म्हणजे दुसऱ्याच्या दुकानात काम केलं, नंतर स्वतःला घडवलं आणि स्वतःचा छोटा मोठा उद्योग त्यांनी सुरू केला होता. अशा तरुणांचा जीव गेला, काळानं त्यांच्यावर झडप घातली, हा वेगळा भाग आहे. पण इथं व्यवस्थेला प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा व्यवस्था जागी होत नाही, ही खरी शोकांतिका आहे. पाडळसिंगीचा टोलनाका दिवसाला कोट्यावधी रुपये जमा करतो. IRB आणि हे दोघं वाटून घेतात. त्यांना साधा प्रश्न विचारला दिवसाला किती पैसे येतात तर ते म्हणतात आम्ही सांगू शकत नाही. म्हणजे व्यवस्थेला मग कुणी प्रश्न विचारायचा? त्यामुळं हे जे 6 तरुण गेलेत, या तरुणांच्या जीवाला जो धोका निर्माण झाला, यामध्ये त्यांचा नाहक बळी गेला, त्याला फक्त IRB आणि पाडळसिंगीची टोलधाड, त्यातलं प्रशासन जबाबदार आहे आणि त्यामुळे यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. काल जेव्हा मी गेवराई ते पाडळसिंगीपर्यंत गेलो त्यावेळेस झाडांची कटिंग सुरू आहे. म्हणजे झाडं एवढे वाढलीत की अलीकडचा माणूस पलीकडे जर जात असेल तर येणाऱ्या वाहनांना तो दिसणार नाही.
यांच्या चुकीच्या धोरणामुळं अनेकांचा जीव गेला आहे. एक शाळकरी मुलगी नाहक बळी गेली, त्याला आता 6 महिने झाले. म्हणजे रस्ता ओलांडत असताना दुभाजकावर जी झाडे आहेत त्याची कटिंग होणं हा नियम आहे. मात्र ती झाडं इतकी वाढलेली आहेत, त्यामुळं एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या माणसाला रस्ता ओलांडायचा असेल तर जीव मुठीत घेऊन पळावं लागतं. ती मुलगी जेव्हा रस्ता ओलांडत होती, येणाऱ्या वाहनाला ती दिसली नाही आणि त्यामध्ये मग तिचा जीव गेला. हे असे अनेक जीव या IRBने आणि पाडळसिंगीच्या टोलनाका प्लाझाच्या व्यवस्थापनाने घेतलेले आहेत. काल परवाचा जो अपघात झाला तो मनाला प्रचंड वेदना देणारा होता. जिल्ह्यात संतापाची लाट आहे. हे 6 तरुण 30च्या आतले होते. काहींना एक एक दोन दोन मुलं आहेत, आई वडील आहेत. कुटुंबाचा सगळा भार या मुलांच्या खांद्यावर होता. हा भार आता कायमचा निघून गेलेला आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. समाजातल्या विविध घटकामधून एक आक्रोश बाहेर पडतो आहे. हा आक्रोश जिल्हाधिकाऱ्यांनी ऐकला पाहिजे, त्यांचं म्हणणं जाणून घेतलं पाहिजे. मी तर त्यापुढं असं जाऊन सांगेल की ज्या तरुणांचे या अपघातात बळी गेले त्या तरुणांच्या घरीसुद्धा जिल्हा प्रशासनाने जायला हवं. हे जे बळी गेलेत याला केवळ IRB आणि पाडळसिंगीचा टोलनाका प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळं या प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेणं आवश्यक आहे, अशी मागणी आता होऊ लागलेली आहे.